मित्रांनो नमस्कार, माझ्या आजच्या एका या नवीन व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आपली बरेच जणांच्या मित्रांची कमेंट आली होती का जो दुर्गादेवीचा किल्ला आहे त्या किल्ल्यावरती जाऊन त्या ठिकाणचा किल्ला आणि परिसर दाखवा. तर मित्रांनो, आज आपण दुर्गादेवीच्या किल्ल्यावर चाललो आहे. आता संध्याकाळची वेळ झाली, पाच वाजलेत. तर आज मी तुम्हाला त्या किल्ल्यावर जाऊन त्या ठिकाणचा सर्व परिसर दाखवणार आहे. तर चला मित्रांनो, आता आपण दुर्गादेवीच्या किल्ल्यावर जाऊया. आणि माझा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्की या माझ्या चॅनलला शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता आपण आहे ना वर किल्ल्यावर जाणार आहे आणि त्या ठिकाणी मी तुम्हाला थोडक्यात देवीची माहिती सांगणार आहे. तर चला मित्रांनो, वेळ न लावता आपण आपल्या या पुढच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मी आता आपण ह्या पाऊल वाटणं चालू आहे, पण बघा तुम्हाला मी जी जुनी लोकं होती ना, म्हणजे अजूनही पण आम्ही याच्या शिराया पण करतोय. म्हणजे झाडू म्हणतात नाही का, जे झाडू बनवतात ना, तर आमच्याकडे ना हे बघा हे गवत आहे का, ह्या गवताचा झाडू आम्ही बनवतोय. बघा एक नंबर, म्हणजे झाडू म्हणजे आम्ही याला शिराय म्हणतोय. याचा ना झाडू ह्या गवताचा आमच्याकडे झाडू घरी द्यायला. बघा जसं जसं सूर्य जसं खाली हे होत जाईल ना, तसं या ठिकाणी एकदम मस्त असं थंडगार वातावरण आहे, एकदम मस्तपैकी हवा लागते. किकाटी पक्षी म्हणतात मित्रांनो याला. मित्रांनो आता आपण जवळ आलोय, जरा थोडक्यात राहिले आता आपल्याला जायचं. आधी आपण आहे ना देवीचं दर्शन घेऊ आणि मग वर किल्ल्यावर जाणार इथं. तर पूर्ण ना ते बघा दिवस बुड्या लागलाय पूर्ण. आता किल्ल्यावर जायचं आपल्याला, ह्या रानातून वर जायला लागणार आहे, पाऊल वाटे रानातून वर जायला. चला आता आपण दुर्गादेवी पर्यटन स्थळावर आपण पोचलो इथं. त्या परिसरामध्ये आता आपण आलोय आणि ना आत्ता आपल्याला या किल्ल्यावर जायचे. अहो काय जनावर आहेत अजून लोकांची रानामधून चरत येतात. मंदिराच्या पायऱ्या आता इथून चालू होत्या. आता आपण दुर्गादेवीच्या मंदिरापाशी पोचलोय. पूर्ण घनदाट अशा या जंगलामध्ये ना हे देवीचं मंदिर आहे.
आता आपण आपल्या दुर्गुबाईच्या आपल्या आईच्या च्यापाशी पोहोचलो. चला मित्रांनो, हे बघा, ते माझ्या आईच्या ते आहे दुर्गुबाई माते, सुखाचं ठेव. हे आहे आमची कुलदैवत दुर्गुबाई. तर मित्रांनो चला आपण वेळ नाही लावतो ना, परत टाईम दिला, आता आपण वर जाऊ, किल्ल्यावर जाऊ आता आपण. एकदम शांत वातावरण आहे, अजिबात कुठेच काही नाही, एकदम शांत वातावरण मित्रांनो. या रानामध्ये आला ना संध्याकाळच्या वेळेला एकदम शांत. बघा कुठंच काय त्याचा आवाज येत नाही, एकदम शांत वातावरण. तर चला ही किल्ल्यावर जायची पाऊल वाटे, आता आपण ह्या पाऊल वाटे ना किल्ल्यावर चालू मित्रांनो. किल्ल्याच्या पायथ्याला आलोय आता आपण, थोडंच राहिलं आपल्या वर चढायचा किल्ला. आता आपण किल्ल्याच्या पायथ्याला आलोय. हे बघा मित्रांनो, आता ना इथं वर चढायला ना आपली याला पकडावं लागणार आहे, याला पकडून मग अशी वर चढायची आपली. हे बघा आत्ता आपण किल्ल्यावर थोडं चढायला सुरुवात करणार, नाही तर अवघड नाही चढायला, फक्त असेच दगडे जरा. तर बघा आता आपण ह्या पाऊल वाटणं वर चालू आहे.
हे ज्या लहान लहान पायऱ्या आहेत, हे पायऱ्यांवर चढायला लागत आहे. तर बघा आता आपण ना अर्धीच्यामध्ये आलोय. चला मित्रांनो, ऑलरेडी आपण किल्ल्यावरती पोहोचलेलो आहे. हे बघा मित्रांनो, हा आहे दुर्गादेवीचा किल्ला. ह्या दुर्गादेवीच्या किल्ल्यावर आपण पोहोचलोय. आता माझ्या पाठीमागं तुम्ही पाहत आहे, मी तुम्हाला दाखवतोय. हा बघा, हा पूर्ण जंगल, खाली हा घनदाट जंगल आहे आणि या घनदाट जंगलामध्ये आमच्या कुलदैवत दुर्गाबाईचा इथं मंदिर आहे. तर बघा मित्रांनो, आता आपण या ठिकाणी आलेलो आहे. आता मी तुम्हाला दाखवतो या ठिकाणी जी दगड आहेत, या दगडांवरती नक्षे येतात, हे नक्षे मी तुम्हाला दाखवणार आहे. तर बघा, आणि एक तुम्हाला महत्त्वाचं मित्रांनो एक सांगायचे, हे बघा आता ही जे या ठिकाणी ही दगड आहे, या ठिकाणी का देवीचं थोडंसं वास्तव्य होतं पहिला, नंतर खाली मंदिर बांधलेले. त्या ठिकाणी ज्या वेळेस या ठिकाणी पाणी नव्हता त्यावेळेस या देव किल्ल्यावर एक पुजारी देवीचं दर्शन घ्यायला आला आणि देवीचं दर्शन घेतल्यानंतर त्याला तहान लागलेली. या रानामध्ये पूर्ण तो फिरत होता पण त्याला कुठेच पाणी भेटत नव्हता. तर मित्रांनो तो हे बघा या ठिकाणी आला. या ठिकाणी मध्ये मी तुम्हाला दाखवणारच आहे. त्या ठिकाणी देवीचा वास्तव्य होता पहिला, त्या ठिकाणी पाणी प्यायला, या ठिकाणी त्याला कुठेच पाणी भेटलं नाही. तो वर या किल्ल्यावर आला आणि तहान लागली होती त्याला, अचानक एक ठिकाणी पाणी भेटला. तर मित्रांनो पाणी प्यायला भेटल्यानंतर ते पाणी फक्त त्यालाच पाणी प्यायला भेटला, परत ते पाणी कोणालाच दिसलं नाही. तर मित्रांनो तो पुजारी पाणी पिल्यानंतर आहे ना या ठिकाणी देवीचा एक खरं एक महिमा, आगाध महिमा म्हणावं लागेल. तुम्ही पाहू शकता त्या ठिकाणी जे पाणी तिथं एक तळे, मी तुम्हाला दाखवणारच आहे. तो जो तळे, त्या तळ्यामध्ये कायमचं पाणी असतं, वर्षभर पाणी आटत नाही. इंजिन लावलं तरी ते पाणी हटत नाही. कारण तुम्ही पाहू शकता त्या साईडला हे बघा, हे पूर्ण साईडला कडे कडा आणि या साईडला दरी आणि डोंगरावरतीच या डोंगरावरतीच हा देवीचा महिमा आहे. आणि या ठिकाणी असं पाणी आहे मित्रांनो का आमच्या वरचे पूर्ण चार गाव पाणी पितात, एवढं पाणी आहे तिथं. इंजिन लावलं तरी पाणी हटत नाही, अशी आमच्या दुर्गाबाई देवीची महिमा आहे. त्या ठिकाणी पाणी लागलेलं आहे पूर्ण कड्यावर पाणी. आणि बघा मी तुम्हाला दाखवतोय आता आपण हे पाहतोय, हे पूर्ण हे देवीचं हे पूर्ण या किल्ल्यावर दगड येतं बघा. एक नंबर असं निसर्गरम्य वातावरण, चौभोवतीने दाट अशी झाडे एकदम.
पाहतोय बघा, वेगवेगळ्या अशा नक्षे आहेत, नक्षे किल्ल्यावरती. हे दगड आहेत का, त्या दगडाचा हा पूर्ण किल्ल्यावरती उभे आहेत आता आपण. हा जो किल्ला आहे ह्या किल्ल्यावरती आता आपण उभे आहेत. हा पूर्ण दगडाचा किल्ला आहे आणि या दगडाच्या किल्ल्यावर आहे ना बघा असे असे वेगवेगळ्या हे नक्षे दिसतात आपल्याला बघायला. हे बघा, वेगवेगळ्या प्रकारचे आहेत. हे बघा, आता आपण इकडली साईड पाहणार इथं, या साईडला चालू आहे आता आपण. अशा प्रकारे हे दगड बघायला भेटत आपले किल्ल्यावर. हे बघा, हे बघा, आणि हे बघा मित्रांनो, जे मी तुम्हाला सांगितलं होतं का पहिला देवीचं वास्तव्य इथं होता, त्याच ठिकाणी आता आपण आलेलो आहे. हे बघा, तर इथं ज्या पुजाऱ्याला पाणी प्यायला भेटला होता त्या ठिकाणी आता आपण आलेलो आहे. हे बघा मित्रांनो, हाच जो जो ठिकाणी ज्या ठिकाणी देवीनं चमत्कार करून या ठिकाणी पाणी पुजाऱ्याला पाणी भेटलं होतं ते हीच ह्या ठिकाणची जागा आहे. इथं दिवा पण लावला जातो. हे बघा, किल्ल्यावर ना आधी दिवा लावला जातो इथं. तर याच ठिकाणी पाणी प्यायला भेटला होता पुजाऱ्याला. आणि मग नंतर ना देवीनं असा पाण्याचा स्रोत चालू केला खाली. तर मित्रांनो, चार गावची लोक जरी पाणी पिलं ना तर ते पाणी हटत नाही, एवढं पाणी. आणि त्याशिवाय चेहऱ्या बाजूनी म्हणजे असं खाली दरी या साईडला कडा तरी पाणी आटत नाही, एवढं या देवीचा आगत महिमा आहे. बघा, आता आपण ह्या साईडला आलेलो आहे. बघा, या साईडचा सुद्धा एकदम घनदाट जंगल इकडल्या पण साईडले बघा तुम्ही पाहू शकताय. बघा, असा पूर्ण दाट जंगल इकडल्या पण चौभोवती ना पूर्ण दाट जंगल आहे. आता आपण आहे ना किल्ल्यावरची इकडली साईड बघतोय, इकडल्या साईडला चालू आहे आता आपण. मी तुम्हाला दाखवतो या साईडला आता आपण जाऊ. म्हणजे आपण आहे ना कलेची क आपलं किल्ल्याची पूर्ण बाजू पाहिली. आता बघा, या साईडची बाजू फक्त बघायची राहिली आपली. तर आपण इथं आलेलो आहे बघा.
एक नंबरची ना असा घनदाट जंगल, एक नंबर मित्रांनो. बघा काय वातावरण आहे, काय सीन आहे बघायला भेटत आहे. हे आहे आमच्या दुर्गादेवी पर्यटन स्थळ. घनदाट मस्त पैकी जंगल, असा हिरवा गार रान होऊन गेलाय मस्त. आणि आता सूर्य बुडायला लागलाय. तर बघा मित्रांनो, आपण आमच्या या दुर्गादेवीच्या पर्यटन स्थळावरती हा जो किल्ला आहे दुर्गादेवीचा, या किल्ल्यावर आता आपण उभे आहेत. तर मित्रांनो, आमचा हा जो किल्ला आहे हा पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यातील शेवटच्या टोकाला हातवीज गाव आहे. या हातवीज गावामध्ये हे आमच्या दुर्गादेवीचा हा किल्ला आहे आणि हा दुर्गादेवी एक पर्यटन स्थळ आहे. तर एक नंबर असं वातावरण या ठिकाणी बघायला पण भेटत आहे, फिरायला भेटत आहे. आणि तर बघा आता आपण या किल्ल्यावर उभे आहेत. तर बघा आता पूर्ण सूर्य बुडाला, एक नंबर असा सीन बघायला भेटत आहे. तर चला मित्रांनो, आता आपण या उतरूया. बराच वेळ झाला आता, कारण या रानामध्ये ना लई वेळ थांबायला जरा बेव वाटत आहे. त्याच्यामुळे ना आता आपण लवकरात लवकर खाली उतरून जाऊ. हे देवीचं हे शिपाई आहेत मित्रांनो, मंदिराच्या भोवती जे आहेत हे शिपाई देव आहेत हे. आता आपण ना खाली चाललोय, ज्या ठिकाणी मी तुम्हाला दाखवले जे देवीचा पाणी, त्या पाण्या ठिकाणी आता आपण चाललोय.
हे बघा मित्रांनो, आत्ता सध्या हे उकरलेलं आहे, त्याच्यामुळे याच्यामध्ये पाणी, कारण अजून पाणी बऱ्याच ठिकाणी पाणी आहे. आता हा बंधारा आहे, ह्या बंधाऱ्यामुळे इथं पाणी. पण तुम्हाला सांगतो मित्रांनो, हे बघा आता आपण इथं स्लॅबमध्ये पहिलं बांधकाम केलं आहे. पहिली देवाची नाणी होती इथून ना, इथंच हे पाणी का हे पाणी ना आटतच नाही. आमची चार गावं पहिली पाणी येऊन प्यायची, जनावरं जे लक्ष्मी गुराढोरं होती ही सगळी इथे येऊन पाणी प्यायची, अख्खं गाव येऊन तरी पाणी आटायचं नाही. आत्तासुद्धा तसंच आहे, इथं अजिबात पाण्याला कमी नाही. कारण तुम्ही पाहू शकता या ठिकाणी ना या साईडनं पूर्ण काळे, इकडं पूर्ण डोंगरदरी आणि ह्या डोंगरावर देवीची न्हाणी आणि ह्या देवीचा चमत्कार या ठिकाणी असा पाणी मित्रांनो. तर हे बघा आता हे जो तळ आहे हा तळा आता स्लॅबमध्ये बांधलेला आहे, कारण याचं खाली खराब होतं पाणी, त्याच्यामुळं हा स्लॅबमध्ये बांधलेला आहे. या ठिकाणी भरमसाठ असा पाणी, हा देवीचा महिमा आहे म्हणून या डोंगरावर एवढा पाणी. बघा आता आपण ना डायरेक्ट पाहणार इथे. बघा आता हा बांधलेला आहे, पहिला इथं जुन्याच लोकांनी तुळींमध्ये बांधकाम केला होता, ते आता हे पूर्ण स्लॅबमध्ये बांधले, कारण ह्या बंदराचं जे पाणी ह्या पूर्ण खराब पाणी आतमध्ये जात आहे, त्याच्यामुळं हा आता बांधून घेतलेलं आहे. ते बघा मित्रांनो, हे आहे दुर्गादेवीची नाणी होती ही पहिली. इथं एक नंबर असं पाणी, हा पाणी कधीच संपत नाही, कधीच आटत नाही. हा पाणी इंजिन लावून पाणी उपसलं तरी संपत नाही, असं आमच्या दुर्गादेवीचा महिमा. त्या कड्यावरती पाणी. आता तो किल्ला आपण त्या किल्ल्यावरून पाहिला होता, दुर्गादेवीचा किल्ला. आणि हा बंधारे, हा वन विभागानं बांधलेला बंधारे आणि हे स्लॅब पण तेच केलेलं आहे, त्यांनीच केलं आहे. कारण हा जो पाणी, हे पाणी तळ्यामध्ये जाऊ नये, खराब होऊ नये म्हणून. आणि हे बघा आता हे जुन्या काळातले ना, हे बघा हे जुन्या काळातलं आता हे जरा गाडलं आहे, हा हाळे ही ज्यावेळेस जुनी लोकं होती ती जुनी लोकं या ठिकाणी जनावरांना पाणी याच्यात प्यायला घालायची, याला आम्ही हाळ म्हणतोय. हा हाळ होता जुना, तो आता थोडा पाण्यामध्ये गाडलाय. हे काही जुन्या गोष्टी ज्या आहेत वस्तू गोष्टी काही ह्या आता संपत चालल्यात, म्हणजे त्यांचं बुडीत होत चालाय. आता त्या गोष्टी राहिल्या नाहीत, सगळ्यात नव्यानं चालू. आता हे जो इथं पूर्ण तुडींचा ही विहीर होती, ही नाणी होती, आता ती स्लॅबमध्ये बांधली. हे बघा आता ह्या ठिकाणी पूर्ण ही दरी, हे पूर्ण दरी, हे पूर्ण खाली दरी. हां बघा मित्रांनो, आणि या ठिकाणी हा टेकडी, इकडं पूर्ण कडा, इकडं कोकण कडे संपूर्ण. आणि हे बघा या ठिकाणी एवढ्या याच्यामध्ये ह्या डोंगरावरती भरमसाठ असा देवीचा महिमा, भरपूर पाणी. चला मित्रांनो, तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि पुन्हा भेटूया आपण एका नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो. धन्यवाद.